सांगली लोकसभा जागेवरून महाविकास आघाडीमध्ये तिढा वाढला आहे. काँग्रेसचे विशाल पाटील यांनी ही जागा काँग्रेसलाच मिळावी अशी मागणी केली आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये ही जागा ठाकरे गटाला गेली असून ठाकरे गटाने पैलवान चंद्रहार पाटील यांची उमेदवारी घोषित केली आहे. दरम्यान आता विशाल पाटील ही लोकसभा अपक्ष लढवणार असल्याचेही बोलले जात आहे. दरम्यान आता वंचित बहुजन आघाडीनेही विशाल पाटील यांना पाठिंबा जाहीर केला आहे. सांगली लोकसभा मतदारसंघातून जर विशाल पाटील यांनी निवडणूक लढवली तर वंचित बहुजन आघाडी पाठिंबा देणार असल्याचे प्रकाश आंबेडकर यांनी म्हटले आहे. प्रकाश आंबेडकर यांची नागपूर येथील उमरखेडमध्ये सभा झाली. या सभेत त्यांनी सांगली लोकसभेवर भाष्य केलं. या सभेत बोलताना आंबेडकर म्हणाले, चार दिवसांपूर्वी प्रतीक पाटील माझ्याकडे आले होते. काय करायचं विचारत होते. मी त्यांना म्हणालो की हिंमत असेल तर लढा, तुम्ही लढलात तर आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो. आता त्यांच्यात हिंमत आहे की नाही पाहायचे आहे. ते लढले तर पाठिंबाही देऊ आणि निवडून आणू अशी ग्वाही देतो, असंही आंबेडकर म्हणाले. दरम्यान आता वंचितच्या पाठिंब्यामुळे महाविकास आघाडीची डोकेदुखी वाढणार असल्याचे बोलले जात आहे. विशाल पाटील यांनी सांगली लोकसभा मतदारसंघातून बंडखोरी केली तर महाविकास आघाडीसमोर हे मोठे आव्हान असणार आहे.
तरी आज त्यांची लढण्याची ताकद संपलेली आहे. त्यांची लढण्याची ताकद असती तर त्यांनी असताना उबाठा सेनेपुढे नांगी टाकली नसती, हे आपण लक्षात घ्या. लढण्याची ताकद नाही. सांगली सारखी जागा आम्ही मागच्या वेळेस आम्ही लढलो होतो. आम्हाला माहिती आहे की काँग्रेसची ताकद आहे, सेना तिथे झिरो आहे. या काँग्रेसवाल्यांची एवढी ताकद नाही की त्या उबाठा सेनेला सांगायचं की फ्रेंडली होऊ द्या, आम्ही असणारा उभा करतो, अशी असणारी परिस्थिती. चार दिवसापूर्वी असणारा प्रतीक पाटील येऊन भेटून गेले आणि मला म्हटले काय करायचं? म्हटलं हिंमत असेल तर लढा, तुम्ही लढलात तर पाठिंबा आम्ही तुम्हाला देतो. ते लढले, पाठिंबा देऊ आणि निवडूनही आणेन, एवढी असणारी गवाही त्या ठिकाणी.